फोटो काढता, व्हिडिओ करना व्हिडिओ.
खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने 2 दिवसात केले जेरबंद. बेनोडा पोस्टे हद्दीतील घटना. 2 दिवसांपूर्वी नाल्याजवळ आढळलेल्या मृतदेह प्रकरणातील आरोपींचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना यश आले आहे. घटना 16 जुलै रोजी बेनोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. गाव वडाळ बाजार रोडवरील नाल्याजवळ एक अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आल्याने पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. मृताचे नाव राकेश उर्फ राहुल अशोक तायडे, वय 31 वर्ष, राहणार आयमानगर असे असून त्याचे भाऊ रोशन अशोक तायडे यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीवरून पोलीस स्टेशन बेनोडा येथे कलम 302, 201, 34 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. प्राथमिक तपासात मृत राहुल तायडे याचा मित्र गौरव उर्फ सौरभ सोरते, वय 20 वर्ष व गोपाल कुमार, वय 23 वर्ष, दोघे राहणार झाशिरी, तालुका अचलपूर यांच्याशी वाद झाल्याचे समोर आले. 15 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास राहुल व वादग्रस्त मित्रांनी गोजेगाव शिवारात एकत्र मद्यपान केले. या दरम्यान झालेल्या वादातून आरोपी गौरव व गोपाल यांनी राहुलला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यात राहुल बेशुद्ध पडल्यावर त्याच्या डोक्यावरील बाटलीने घाव घालून त्याचा खून केला. खून केल्यानंतर दोन्ही आरोपींनी त्यांचा मृतदेह गाडीमध्ये टाकून राजुरा बाजार रस्त्यालगत असलेल्या नाल्यात फेकून दिला. पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने त्यांनी मृताचा मोबाईल फोन बंद करून पळ काढला. पोलीस अधीक्षक श्री विक्रांत अनंतराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे, उपनिरीक्षक सागर हडवळ, अंमलदार रवींद्र वाकोळे, बबनराव धामदे, गणेश ठाकरे, भूषण पेटे, पंकज फोटे, संजय प्रधान, सायगाव येशीलकर, बेनोडा येथील गणेशर सपिण, विवेक देशमुख यांनी संयुक्त तपास करून अवघ्या 48 तासात आरोपींना अटक केली. पोलीस विभागाच्या या जलद आणि नेमक्या तपासामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत असून आरोपींवर पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू आहे.